ओ धावा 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 रे, जमिनी लुटल्या धावा रे.
नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. मी रिया रुपेश पवार महाळंगेकर आपलं सायंकाळच्या बातमीपत्रात सहर्ष स्वागत करते. मुलभूत अधिकारांसाठी लाल बावट्यांची जाज्वल्य लढत. डहाणूत पंचायत समितीवर हजारो आदिवासींचा घेराव, योग्य दर न दिल्यास महामार्ग रोखण्याचा इशारा. डहाणू तालुक्यात आज लाल बावट्यांचा संताप उसळलाय. मुलभूत अधिकार आणि शेतकऱ्यांच्या न्याय्य मागण्यांसाठी भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी लाल बावटा पक्षाच्या नेतृत्वाखाली तुफान सत्याग्रह आंदोलन छेडण्यात आलं. पंचायत समितीसमोर काढलेल्या भव्य मोर्चात हजारो आदिवासींनी प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करत संताप व्यक्त केला. आंदोलनाचे नेतृत्व तालुका सहसचिव कॉम्रेड किरण दुबळा, कॉम्रेड सविता महालोडा, कॉम्रेड रामजी बरड यांनी केलं, तर सर्व लढ्याचे मार्गदर्शन पक्षाचे जिल्हा सहसचिव कॉम्रेड शिरू वाघ यांनी केले. कॉम्रेड वाघ यांनी प्रशासनाला ठणकावून सांगितले, आदिवासी शेतकऱ्यांच्या गवत पावलीला योग्य भाव मिळालेला नाही तर राष्ट्रीय महामार्ग ठप्प करून आम्ही राज्य सरकारला उत्तर द्यायला भाग पाडू. आंदोलनकर्त्यांनी आपल्या विविध मागण्यांचे निवेदन प्रशासनाला दिलेले असून आपल्या मागण्या पूर्ण होईपर्यंत संघर्ष मागे हटणार नाही असा इशारा त्यांनी दिला आहे. प्रतिनिधी प्रसाद भालेराव.
की आपण मागे गेल्या महिन्यात एक शिष्ट मोर्चा काढणार होतो, त्यावेळी आपल्या डहाणू तालुक्यातले आणि तलासरी तालुक्यातले बरेचसे प्रश्न होते. त्या प्रश्नावर मोर्चा काढू दिला गेला नाही आपल्याला, कारण की सत्तेत असलेल्या भाजपच्या लोकांनी आपल्या मोर्चाला विरोध दर्शवला होता की ह्यांना मोर्चा काढू देऊ नका. आणि मग इथल्या डहाणूच्या पोलिसांनी आणि प्रांत साहेबांनी आपल्याला बोलावून आणि आपले विषय जे काय ते समजून घेतले आणि आपल्याला त्या विषय सोडवण्यासाठी मदत केली. त्या विषयामध्ये मुख्य विषय जे होते की जातीच्या दाखल्यामध्ये 1950ची जी अट लावली की 1950चा पुरावा म्हणजे गाव नमुना 14ला जर तुमच्या आजोबाची नोंद असेल तर तुम्हाला दाखला दिला जाईल. आमचे वाडवडील शिकलेच नाही. आता आम्ही एखादा फॉर्म भरायला बसलो ना, एखाद्या वयस्कर बाईला विचारलं का आजी तुझा वय काय, तर ती काय सांगते माहितीये का? काय सांगत असेल? माझी वय सांग घराच्या भोवत्याची. तिला जर विचारला का तुझी जन्मतारीख काय, तर ती काय सांगते? आवनी, शिमगा, आगोट, लानी, हा का पूस का चैत्र, वैशाख. म्हणजे त्या बाईला वय माहित नाही तर ती माणसाच्या शाळेतच नाही गेली, तर ती कशी काय आपल्याला कागदी पुरावा देतील?